मालेगावमध्ये जो दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता त्या प्रकरणी अगदी काही वेळामध्ये आता निकाल लागणार आहे आणि ही सध्याची आपण लाईव्ह दृश्य पाहतोय.
भाई एल सी डी बघा, एल सी डी बघा, एल सी डी बघा, एल सी डी बघा.
सहा निष्पाप लोकांचा बळी खरं तर या बॉम्बस्फोटामध्ये गेलेला होता आणि त्यामुळे आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. शंभरहून अधिक जण जखमी सुद्धा या बॉम्बस्फोटामध्ये झालेले होते. विशेष एनआयए कोर्ट आज स्फोटांच्या खटल्याचा निकाल देणार आहे, त्यामुळे कोर्टाचं नेमकं काय म्हणणं असतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मालेगावात तर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात आहेच, मात्र या संपूर्ण खटल्यासंदर्भात आता निकाल काय समोर येतो हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सतरा वर्षांनंतर येणाऱ्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी या संपूर्ण बॉम्बस्फोटाचा कट रचला असा आरोप त्यांच्यावर आहे. त्यामुळे नेमका काय या दरम्यान निकाल लागतो हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण या प्रकरणामध्ये पहिल्यांदाच हिंदू दहशतवादाचा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आजच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
Just wait. We'll just wait for. We'll just wait for.
निक- निक- निकालाची अपेक्षा काय मॅडम?
We'll just wait for the court.
मॅडम, एवढं आपलं फॅमिली डिस्टर्ब झाली होती, सगळे इतके वर्ष आपण त्रास सहन केला, आज निकाल येईल.
We'll just wait for the court.
तर आपण या ठिकाणी पाहतोय सतरा वर्षांनी आज निकाल लागणार आहे आणि त्यामुळे या निकालाकडे सर्वांचं लक्ष असल्याचं आपण पाहतोय. सहा निष्पाप लोकांचा बळी गेलेला, त्याला जबाबदार कोण आहे हा सवाल उपस्थित केला जातोय. शंभर पेक्षा जास्त जण जखमी सुद्धा या संपूर्ण घटनेमध्ये झालेले होते. मात्र या संपूर्ण प्रकरणाला आता तब्बल सतरा वर्ष उलटलेली आहेत आणि सतरा वर्षांनंतर हा निकाल लागणार आहे. साध्वी प्रज्ञा ठाकूर यांच्यावर बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या आहेत. स्फोटातील बाईक जी आहे ती Sadhvi Pragya Singh यांची होती असं देखील सध्या म्हटलं जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व आरोपी सध्या कोर्टात पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर अगदी काही वेळामध्येच निकाल आपल्या हाती येणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये पहिल्यांदा हिंदू दहशतवादाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, आपण पाहतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक हिंदूंचा समावेश होता असं म्हटलं जातंय आणि हिंदू दहशतवाद हे वारंवार म्हटलं जातंय. कशा प्रकारे निकाल लागू शकतो आणि सध्या कारवाई कुठपर्यंत आली आहे, काय अपडेट?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.